आज खूप जोराने पाऊस आलेला होता आमच्या गावामध्ये आणि मागे आहे प्रति पंढरपूर बाळदे, जे माझ्या मामाचं गाव आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण जी मोठमोठी झाडे आहेत, जी 50-60 वर्ष जुनी असतील, तर ती सर्व झाडे येथे पडलेली आहेत. मी तुम्हाला थोडं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अंधार होत आहे आणि नेटवर्क इश्यू आहे, कारण लाईट गेलेली आहे. पूर्ण पोल वगैरे ते पडून गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि येथे मी तुम्हाला दाखवतो. तर माझ्या आयुष्यात तरी अशा प्रकारची जी घटना आहे, तर ती पहिल्यांदा झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप मोठमोठी ही झाडं होती, पूर्ण रस्ता येथे ब्लॉक झालेला आहे. आणि मी तुम्हाला मधून दाखवतो व्यवस्थितरित्या. तर जेव्हापासून ही झाडं लावलेली होती, अशी घटना अद्याप घडलेली नव्हती. परंतु तुम्ही पाहू शकता, जी मंदिराची सुरक्षा भिंत होती, तर ती सुद्धा तुटलेली आहे. आणि हे झाड तुम्ही पाहू शकता, आकार त्याचा, खूप मोठं झाड होतं. 30-40 वर्ष ओल्ड असं झाड असेल हे. परंतु येथे फक्त एका दिवसात अशी घटना झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, जी सुरक्षा भिंत आहे, जो जेव्हापासून हे मंदिर बांधण्यात आलेलं होतं, तर पहिल्यांदाच अशी ही घटना झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही असं समजू शकता की या गावावर पहिल्यांदाच हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर मुळासकट ही झाडं डायरेक्ट उपडलेली आहेत. करण्यात येत आहे. आणि तर इकडे तुम्ही पाहू शकता, ही जी सुरक्षा भिंत आहे, तर ती कोसळलेली आहे. तर मी इकडून चढण्याचा प्रयत्न करतो. तर मी आता झाडावरती चढतोय. तर इकडे तुम्ही पाहू शकता, हे झाड तुटलेलं आहे. एवढं मोठं हे झाड होतं आणि ते काही क्षणात तुटून पडलेलं आपल्याला पाहायला भेटतं. पाहू शकता तुम्ही. तर इकडे आता कटर मशीन घेऊन गावातील काही मंडळी झाडं कापण्याचा प्रयत्न करत आहे. ला ला ला.
तर हे पाहू शकता तुम्ही, तार वगैरे तुटून पडलेले आहेत आणि हा पोल आहे. तर इकडे सुद्धा एक घटना झालेली आहे. तर इकडे एक गाडीच झाडाखाली आलेली आहे. सर्व तार, असं वाटतंय की 4-5 दिवसापर्यंत येथे वीज सुद्धा येऊ शकत नाही, अशा प्रकारची अवस्था गावाची झालेली आहे. काही मंडळी पाणी वाहते, काही मंडळी घटनास्थळी येत आहे, पाहत आहे काय गोष्ट घडलेल्या आहेत. तर तुमच्याकडे बी अशा जोराने पाऊस आला का, वारा वादळ आलं का, कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. तर इकडे मंदिरात सुद्धा मध्ये मोठमोठी झाडं जी आहेत तर ती पडलेली आहेत. इकडे तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी, आता पूर्ण रात्र झालेली आहे आणि एक घटना तुम्हाला मी दाखवून देतो. तर रिकनेक्ट व्हायला म्हणजे नेटवर्क इश्यूसुद्धा मोठ्या प्रमाणात येतोय. तरी आहे मराठी शाळा, इथे सुद्धा एक झाड पडलेलं आहे. तर आमची मंडळी इथे चर्चा करते की आता गावात पाणी कसं येईल. तर येथे पाहू शकता तुम्ही, खूप मोठं हे झाड होतं, 30 वर्ष जुनं असू शकतं आणि ते काही सेकंदात कोसळलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, रस्ता म्हणजे पूर्ण ब्लॉक होता या गावाचा. आता गाडी दाखवतो मी तुम्हाला. गाडी पूर्ण म्हणजे चिप्प झालेली आहे, दाखवतो. इकडे पाहू शकता तुम्ही. तर इथे पाहू शकता तुम्ही गाडीची अवस्था. अशा प्रकारे झाड पडलेलं होतं आणि गाडी पाहू शकता तुम्ही, आल्टो आहे 800. तर इकडे पाहू शकता तुम्ही, हे पण ही गाडी थोड्यात वाचली. सर्व मोटरसायकल वगैरे होत्या या झाडाखाली, परंतु त्या वाचल्या. परंतु हे आहेत आपले भैयाभाऊ आणि यांची गाडीच येथे सापडली दुर्दैवाने.
आणि खूप मोठं नुकसान झालं. यांचंच नाही तर पूर्ण गावात कोणाची एक घराची पत्रे उडालेली आहेत. मंदिराची जी सुरक्षा भिंत जी तुम्हाला आम्ही दाखवली ती सुद्धा गेलेली आहे. मंदिर जेव्हापासून बांधलेलं होतं, पहिल्यांदा अशी सर्वात जी मोठी दुर्घटना आहे तर ती या गावामध्ये झालेली आहे. पूर्ण जे पोल वगैरे आहेत तर ते सुद्धा तुटलेले आहेत. नाही, 2-3 दिवस लागू शकता वीज वगैरे यायला. तर हे ते तुम्ही पाहू शकता. तर ही केबलसुद्धा इथे तुटलेली आहे आणि इकडे सुद्धा काहीतरी घटना झालेली आहे, आपण पाहूया. नाही ब्रो, लाईव्ह लाईव्ह आहे. तर इथे पण पोल गेलेला आहे वाटतं विजेचा. खूप अंधार झालेला आहे. तर मी दाखवतो तुम्हाला. इथे बघा, हा लिंबाचं झाड होतं, ते सुद्धा पडलेलं आहे. त्यानंतर हा पोल पाहू शकता तुम्ही, इथे उजेड नाही आहे, परंतु मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा पोल तर पूर्ण जागीच कोसळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इकडे सुद्धा लिंबाचं जे झाड आहे तर ते तुटून पडलेलं आहे. तर पूर्ण गावाचा जो रस्ता होता, मेन रस्ता, मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर अशा प्रकारचं जे वारा वादळ आहे तुमच्याकडे पण आलेलं होतं का, तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. खूप लोकांचं इथे नुकसान झालेलं आहे. तर एका मित्राने तर आताच घर बांधलेलं होतं आणि ते घराचा जो पत्रा आहे, आत्ताच बांधलेलं घर होतं, 2-3 महिने होत आहे काम पूर्ण व्हायला आणि पूर्ण घराचा पत्रा त्याचा उडून गेला. परत जिकडे झोपडपट्टी होती, जी झोपडपट्टी होती तर झोपडपट्टीचे सर्व जे छप्पर आहेत तर ते उडून गेले आणि जे गुरं म्हशी बांधण्याचे गोठे किंवा खडे होते तर ते सुद्धा सर्व तुटून गेलेले आहे. तर तिकडे आता अंधार आहे, रात्रीची वेळ आहे, तर मी सकाळी तिकडे जाऊन तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज 6 तारीख, 6-7 या 2 तारखा तुम्हाला माहितीच असेल, लग्नाचा तारखा होत्या आणि खूप मोठं येथे नुकसान झालेलं आहे गावाचं. पोल, लाईट तर 2 दिवस येणार नाही अशी अवस्था आहे. हो ना.
तर आता पूर्ण अंधार झालेला आहे. मी सकाळी तुम्हाला गावाची जी अवस्था आहे तर ती दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. इथे कटर मशीन घेऊन सर्व जी मंडळी आहे तर ती झाडं कापण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी तुम्हाला आधी पण सांगितलं, या मंदिराला जवळपास 50-60 वर्षे झालेली आहेत आणि 50-60 वर्षामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे. तिची सुरक्षा भिंत आहे तर ती तुटून पडलेली आहे आणि त्याच्यावरची जी सर्व झाडे होती, मोठमोठी झाडे, तर ती सुद्धा 50-50 वर्ष जुनी झाडं आज तुटून पडलेली आहेत. आणि जे शेतकरी आहे तर शेतकरी बांधवांचे सुद्धा पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात येथे झालेलं आहे. ते सुद्धा मी तुम्हाला, त्याची सुद्धा आपण पाहणी करू आणि सकाळी मी ते दाखवणार आहे तुम्हाला. तर या व्हिडिओला येथेच आपण एंड करूया. तर थोडं थांबा, इथे JCBने जो रस्ता आहे तर तो मोकळा करण्यात आलेला आहे. तरी काही ग्रामस्थ मंडळी पाहणी करण्यासाठी इथे उभी आहे. तर अजून कटर मशीनने कटिंग करणं सुरू आहे. तर ते पाहू शकता तुम्ही. हा बघा, हे मंदिर आहे. हे माझ्या मामाचं गाव आहे आणि तिथेच मी लहानपणापासून राहतो. आणि हा पोल तुम्ही पाहू शकता, पोलची अवस्था, तार कशा प्रकारे तुटलेले आहेत. तर मंडळी, पाहू शकता तुम्ही हे झाड आणि हा रस्ता पूर्ण ब्लॉक इथे झालेला आहे. अरे अरे, तर या झाडाची कटिंग आता सुरू आहे आणि हे कधी पडू शकतं. गावकऱ्यांनी मला आरोडी मारली आणि मी बाजूला झालो. तर येथे तुम्ही पाहू शकता, हे कधीही पडू शकता आता. दीपक भोये.
आता एकले बी नेऊ नका द्या रे. चालले तू काप रे.
काप, काप, काप.
वा, बाई. ओ बापरे. अरे बापरे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, जोराने जी मोठी फांदी आहे तर ती अंगावरच येणार होती, परंतु भगवंताच्या कृपेने आम्ही वाचलो. तर मंडळी, खूप रात्र झालेली आहे. आता बाकीचे जे दृश्य आहे तर सकाळी आपण त्याची पाहणी करणार आहोत. तर गावातील शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि गावाचं सुद्धा. तर सकाळी भेटू आपण 8 वाजेला. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश. बाई किरण, भलता मुकला व्हिडिओ माही लागणार तो आपला आता.